नमस्कार, पूजास किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी बनवलं आहे हॉटेलपेक्षाही झणझणीत आणि चरचरीत मटन. तर ही मटनची रेसिपी एकदम सोप्या पद्धतीनं आपण केलेली आहे. हॉटेललाही लाजवेल अशी आपली रेसिपी झालेली आहे. तर चला पूर्ण रेसिपी स्किप न करता पूर्ण बघा. तर चला सुरुवात करून घेऊया. मसाल्यासाठी मी इथे तयारी केलेली आहे. हिरवी मिरची, लसूण, अखंड धने, कांदा भाजून घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे आणि खोबऱ्याचे असे काप करून घेतले आहे. तर कांदा मी इथे एकच घेतला आहे, चांगला मस्त भाजून घेतलेला आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला तेल टाकून मस्त भाजवून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या जी भाजी बनवणार आहे तिला मस्त खमंग अशी चव येते. आणि तेल टाकून आपल्याला भाजायचे आहे. तर तुम्हाला जर इथे बाजरी घालायची असेल तर तुम्ही बाजरी पण घालू शकता. तर चला आता चिकन मसाला आपण वाटून घेऊया. एकदम बारीक मसाला वाटायचा आहे आपल्याला. तर बघू शकता अशा पद्धतीनं मी इथे मसाला वाटून घेतला आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तर इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये दोन चमचे इतके तेल टाकून घेतलेलं आहे. आता यात आपल्याला थोडासा खडा मसाला टाकायचा आहे. तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही स्किप पण करा. खड्या मसाल्यामध्ये तमालपत्र, लवंग, मिरे टाकून घेतलेले आहे. मोठ्या आकाराचा बारीक चिरून कांदा घेतलेला आहे. आता खडे मसाले मस्त परतले की आपल्याला चिमूटभर हिंग टाकायचा आहे आणि कांदा पण टाकून द्यायचा आहे. तर कांदा मस्त लालसर आपल्याला परतावून घ्यायचा आहे. तर इथे कांदा परतावण्यासाठी आपल्याला त्यात मिठाचा वापर करायचा आहे. म्हणजे मीठ टाकलं की आपलं कांदा पटकन परतला जातो, पटकन सोनेरी कलरवर येतो. तर इथे आपण आता मटणाला फ्राय करून घेणार आहे. म्हणजे आपण जे सूप काढतो ना ते सूप आपण काढून घेणार आहे. तर मटण मी इथे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. थोडंसं गरम पाण्याने आपल्याला मटण धुवायचं आहे आणि मस्त असं परतावून घ्यायचं आहे. तर मटण परतावताना आपल्याला मस्त पैकी परतावून घ्यायचं आहे, लगेच पाण्याचा वापर करायचा नाही. तर तुम्ही बघू शकता मटणाची पूर्ण म्हणजे पूर्ण कलर चेंज झाला पाहिजे. तर आधी दिसायला कसं होतं आणि परतल्यानंतर मटण पूर्ण व्हाईट दिसतंय. अशा पद्धतीने मटण परतलं की आपल्याला त्यात अर्धा चम्मच इतकी हळद टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा व्यवस्थित असं परतावून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला पाणी टाकून शिजून घ्यायचं आहे. तर पाणी इथे मी कोमट पाणी वापरणार आहे. एकदम आपल्याला थंड पाणी वापरायचं नाही आहे किंवा जास्त कडकडीत पण पाणी वापरायचं नाही आहे. एकदम असं कोमट पाणी घेतलेलं आहे मी. आणि आपल्याला किती रस्सा धरायचा त्यानुसार आपण पाणी ॲड केलं आहे आणि मस्तपैकी कुकरला झाकण लावून दिलं आहे. आता शिट्ट्या होईपर्यंत आपण मसाल्यांना फोडणी देऊन घेऊया. काळा मसाला, चिकन मसाला, लाल तरीसाठी पावडर, लाल मिरचीची, हळद पावडर, गरम मसाला आणि फोडणीसाठी कोथिंबीर. आता हे मसाले आपण सगळे तेलामध्ये टाकून देणार आहे. कढाईमध्ये मी दोन चमचे इतकं तेल घेतलं आहे आणि आता मस्तपैकी आपल्याला तेलात मसाले परतावून घ्यायचे आहे. आणि मटण शिजलेलं हे आपण त्या मसाल्यांमध्ये टाकून एक उकळी आणून घेणार आहे. तर उकळी आल्यानंतर आपल्याला वाटलेला जो मसाला होता तो यात मिक्स करून द्यायचा आहे. आणि तुम्हाला जर इथे पाण्याचा वापर करायचा असेल तर गरम पाण्याचाच वापर करा. उकळी आली की आपल्याला वरून कोथिंबीर टाकून द्यायची आहे, त्याचा स्वाद खूप छान येतो. आणि आता मस्तपैकी आपल्याला भाजी एक पाच मिनिट शिजून घ्यायची आहे. भाजीचा सुवास इतका जबरदस्त येत आहे ना, तर अशी भाजी तुम्ही नक्की तयार करून बघा. आणि बाजरीच्या भाकरीसोबत ही भाजी खूपच छान लागते. तर चला आता मी एका प्लेटमध्ये भाजी काढून घेत आहे. वरती मस्तपैकी गावरान कोथिंबीर टाकून दिली आहे. गावरान कोथिंबीरना आणि लिंबाने आपल्या मटणाच्या भाजीला खूप छान चव येते. मटणाच्या भाजीसोबत लिंबू आणि कांदा हा झालाच पाहिजे आणि बाजरीची भाकर खरंच खूप छान अशी आपली भाजी झालेली आहे. कमी तेलामध्ये आणि कमी मसाल्यामध्ये आपण हॉटेलपेक्षाही खूप छान भाजी केली.